मंडळी, तुम्ही पाहताय आमच्या गॅलरीमध्ये बर्फ आलेला आहे. हा बघा, मस्त बर्फ पडलाय सुरेख. हे बघा, संपूर्ण अशी बर्फाची चादर रस्त्यावरती आणि हा हातावरती देखील माझ्या पडतोय. हा बघा, हातावरती बर्फ पडतोय. हा बघा. हा बघा, कसा मस्त बर्फ पडलाय सगळ्या छपरांवरती. लिंच्योपिंग वरचा हा पहिला हिमवर्षाव. वा. नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, लिंचोपिंगमधल्या लिंडेक्स ह्या स्त्रियांच्या वेअर म्हणजे कपड्यांच्या दुकानात आम्ही आलेलो आहोत आणि आज आमची ॲनिव्हर्सरी आहे. किती वर्ष झाली ह्या बिडीला बरोबर वागवतोय. आता ती जाचक वाटायला लागलेली आहे, पण तोडून पळता येत नाही, त्याला काही इलाज नाही. तर इथे काल रात्री प्रचंड बर्फ पडला आणि त्यामुळे मॅडमची जी टोपी आहे ती टोपी काही काम करेनाशी झाली, म्हणून आम्ही उबदार टोपीच्या शोधामध्ये इथे आलेलो आहोत. चला तुम्ही पण माझ्याबरोबर. हे बघा, हे या ब्रँडमध्ये आम्ही आलेलो आहोत. हे इथे तुम्हाला दिसतंय, दाखव ना, घेऊन घेऊन दाखवते कसं घेतात ते.
काय?
खांद्यावर, ह्याच्यावर घेतात ना खांद्यावरती. हा, हे बघा, हे कशा आता सशासारख्या दिसायला लागल्यात बाई. <laughs> काय किंमत आहे बघ त्याची.
399 SEK.
399 SEK म्हणजे साधारणपणाने 4000 रुपये. मस्त आहे. हे आणखीन बायकांचे एक्सेसरीज आहेत. घाबायचं गलेच खादवायचं. हे हेडबँड आहे,
Hair band.
Hair band आहे. काय किंमत आहे?
199 SEK.
199, 2000 रुपये. 2000च्या खाली मला वाटतं काहीच नसावं इथे.
हो. दोन हो.
ही पर्स आहे, या पर्सेस आहेत. पैसे आपण ठेवायचे आहेत त्यात, ते देत नाहीत. <laughs> हा, हे काय आहे ग?
केसांना लावायचा बँड आहे.
हा, अरे हा, हेअर बँड आहे तो.
Hair band.
Yes, मस्त आहे.
79 म्हणजे 800 रुपये साधारण. <laughs> आहे गमतीदार आहे सगळं. हे इथे बायकांचे सगळे, हे बघा,
हे सगळे कानातले आहेत.
हे सगळे कानातले आहेत बायकांचे. हे बघा, हे हातातले आहेत.
नाही, रिंग्सच आहेत.
इयरिंग्ज आहे ही.
हो, इयर रिंग्स आहेत.
अरे बापरे, एवढी मोठी.
हो,
<laughs>
हे बघा.
अरे हा, ही एक रिंग आहे, इयरिंगच आहे. काय किंमत आहे अंदाज?
129 SEK.
129 म्हणजे साधारण 1300 रुपये. <laughs> चला, तुम्हाला टोपी बघायची ना, मग उबदार उबदार कपड्यांकडे जाऊया आपण.
हो, चला टोप. होय होय.
ही बघा, ही बॅग आहे. हे तुमच्या जे काही तुम्ही वस्तू घ्याल त्यांना थंडी लागू नये म्हणून ही बॅग आहे. आणि ही अशी जवळ घेऊन तुम्ही लहान मुलासारखी कुळवळत बसलात तर तुम्हालाही थंडी लागणार नाही.
हे शॉर्ट्स आहेत वरती घालायचे.
हे डोक्यातनं घालायचंय अंगावरती.
शॉर्ट्स.
हे ग्लोव्ज आहेत,
हे ग्लोव्ज आहेत.
किती घालून बघ, मऊ आहे का?
ही बघ, ही टोपी मला सापडली.
हा, ही बघा, ही छान टोपी आहे,
छान आहे, व्हाईट कलरची.
जास्त नाही आहे, 199 SEK.
नाही, 499.
किती आहे? बास, 499 SEK म्हणजे साधारण 5000 रुपये. अर्थात तिथे थंडी, बर्फही तसाच पडतो, थंडी आहे, त्यामुळे तेवढी किंमत असू शकते, नाही अशातला भाग नाही. म्हणजे जगाच्या पाठीवर काहीही होऊ शकतं कुठेही.
तिकडेच. हे बघ, हे बेल्ट्स आहेत लेडीजचे.
हे बायकांसाठीचे कमरेचे पट्टे आहेत, कंबरपट्टे.
हा, कमरे कंबरपट
आपल्याकडे सोन्याचा कंबरपट्टा असतो, इकडे हे असे आहेत.
आहेत, इथे पण आहेत. हे काय गोल्डन, सिल्वर.
हा बघा, हे सोन्याचं आहे, सोनं चांदीचे कंबरपट्टे आहेत, चामड्याचेही आहेत.
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
या पर्सेस बघा छोट्या छोट्या, या इथे आहेत.
या बघा, छोट्या पर्सेस.
हा, 499. किती आहे?
349 SEK.
हा, म्हणजे 3500. टोपी घालून बघ ही.
वा, काउबॉय दिसते एकदम. <laughs>
ही पण गरम आहे.
हा.
499 SEK आहे.
4,500 आहे, वर्थ आहे. 4,500ला वर्थ आहे टोपी. अर्थात आपल्याकडे ही टोपी डोक्यात घालून गेलं तर घाम घूम होऊ आपण.
ही ब्रँडेड आहे हॅट.
आत्ता थंडी आहे म्हणे मुंबईत असं म्हणतात, काय माहिती.
हे बघा आता ह्या पण छान आहेत, मस्त आहेत.
हा,
वुलनच्या टोप्या मस्त आहेत एकदम. ह्याची किंमत 199 SEK आहे.
चांगलं आहे, स्वस्त आहे.
हो
साधारण 2000च्या जवळपास सगळं आहे.
साधारण, हो हो.
हे बघा इथे हे हँड ग्लोव्ज आहेत सगळे.
हे ग्लोव्ज आहेत. हो.
तो तिकडे ग्लोव्ज ते बरे दिसत आहेत ते बघ. हा, हे बघ, हा
हा हे हो.
बघ घालून.
हे नाही, हे लहान ह्याचे आहेत.
लहान नाही, स्ट्रेचेबल आहेत ते बघ.
नाही, लहान मुलांचे आहेत हे.
नाही, लहान मुलांचे आहेत. अच्छा, ठीक आहे.
सगळे हेच आहेत, ग्लोव्ज आहेत. हा स्कार्फ आहे बघा, मस्त.
स्कार्फ आहेत. वा, मस्तच आहे.
हा पण स्कार्फ आहे.
हम्म.
इथे पण सगळ्या टोप्या आहेत.
हम्म.
या मोठ्या आहेत, अशा आपण फोल्ड करून पण कानापर्यंत घालू शकतो.
हा, ह्या मोठ्या आहेत. बरोबर.
अशा अशा आहेत या.
तुझी टोपी कुठे आहे घेतलेली? हा.
तुमच्या हातात आहे.
तर अशा रीतीने मंडळी
असं हे शॉप आहे.
हे असं शॉप आहे. हे जीन्स पॅन्ट आहेत, या बघा, या पॅन्ट आहेत सगळ्या.
पुढे टॉप्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
हे सुंदर अशा प्रकारचे टॉप आहेत.
मस्त.
Holy and white, Holy and white नावाच्या ब्रँडचे आहेत हे.
हो, छान. ब्रँडेड आहे सगळं.
नाही, हे लिंडेक्स ब्रँडच आहे ना.
हो. हे बघा, हा पण मिनी स्वेट छान आहे अगदी मऊ. छान.
हे बघा, या हातामध्ये बांगड्या आहेत, हे कानातली आहेत, छानपैकी सोन्याची पर्स आहे, हे गळ्यातलं आहे, असं छान इथे मांडून ठेवलेलं आहे. या पॅन्ट्स आहेत, हे स्वेटर्स आहेत चांगले. माझ्यासाठी इथे काहीही नाही आहे. हे जे काय आहे हे सगळं स्त्रियांसाठी आहे. आणि शेवटी हे इथे बाहेर जाण्यासाठी खरेदी करून दरवाजा देखील आहे.
तर आज या दुकानात येऊन मी ही टोपी घेतलेली आहे विकत. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर हीच टोपी नवऱ्याकडनं मला आज गिफ्ट मिळालेली आहे. तर आता ती मी घालणार आहे. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचं सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.